नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, <clears throat> DeccanIAS आणि डेक्कन I एसची नवीन मुद्रा असलेल्या Subhash Academyमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. एक महत्त्वाची सूचना देण्याकरता मी आलेलो आहे की पहिला मुद्दा म्हणजे राज्यसेवेची पूर्वपरीक्षा नऊ नोव्हेंबर रोजी झालेली आहे आणि दरवर्षीप्रमाणे DeccanIAS आणि नवीन जी काही मुद्रा आहे Subhash Academy हे मेन्सची टेस्ट सिरीज घेऊन आलेले आहेत. दिनांक वीस नोव्हेंबर म्हणजे आजपासून बरोबर पाचव्या दिवशी जी काही आहे ही आपला पहिला पेपर आहे एस एचा. आपल्या परीक्षेचं जे वेळापत्रक आहे ते टेलिग्राम चॅनलवर आलेलं आहे, त्याचं बुकलेट आणि त्याची पी डी एफ आपण सगळ्या ठिकाणी शेअर केलेली आहे. त्याच्यामध्ये आपले सेक्शनल पेपर्स आहेत, काही कॉम्प्रिहेन्सिव्ह पेपर आहेत. कॉम्प्रिहेन्सिव्हचं जे सायकल आहे सगळ्यात शेवटी ते आपण अगदी <clears throat> मेन्सचं जे स्वरूप आहे त्याच्यानुसार पूर्ण सिलेबसवर ठेवलेलं आहे आणि त्याच्या अगोदर आपण G S one two three four याचे सेक्शन्स करून त्याच्या टेस्ट ज्या आहेत त्या घेणार आहोत. नवीन सांगण्याची गरज नाही की DeccanIAS ज्या पद्धतीनं पूर्वी मेन्सच्या टेस्ट सिरीज कंडक्ट करत असे, ज्या पद्धतीनं पी वाय क्यू ANALYSIS करत असे आणि त्यानुसार प्रश्न डिझाईन करत असे, त्यानुसारच आपण मुख्य परीक्षेसाठी सुद्धा आपला तो दर्जा कायम राखणार आहोत. स्वतः मी या सगळ्या पेपरचं ANALYSIS, त्याचे असेसमेंट, पेपरचं डिझाईन या सगळ्यामध्ये सहभागी आहे. त्याचबरोबर आपली टीमसुद्धा याच्यामध्ये असणार आहे. आपण <clears throat> सगळ्या पे सगळ्या पेपरचे सगळे प्रश्न काळजीपूर्वक डिझाईन करत आहोत. U P S सीने गेल्या सात आठ वर्षांमध्ये जे प्रश्न, ज्या प्रकारचे प्रश्न, ज्या घटकांवरचे प्रश्न विचारलेले आहेत त्या सगळ्या प्रश्नांना त्यांचं स्वरूप लक्षात घेऊन आपल्या पेपरचं डिझायनिंग असणार आहे. पेपरची संख्या, प्रश्नपत्रिकांची संख्या जी काही आहे ती मी जाणीवपूर्वक पंधरा इतकी ठेवलेली आहे. त्याच्या मागे काहीतरी एक आमचं लॉजिक आहे जे आपल्याला तुम्ही पेपरला याल त्यावेळेला जो आपण संवाद करू त्यावेळेला ते लक्षात येईल. ही झाली एक पहिली सूचना की वीस नोव्हेंबरपासनं आपली टेस्ट सिरीज सुरू होते आहे. पहिला पेपर एस एचा आहे, तीन तासांचेच आपले सगळे पेपर्स असणार आहेत. आपण लहान मुलांना नादी लावावं तसं सव्वाशे मार्कांच्या, पन्नास मार्कांच्या, शंभर मार्कांच्या छोट्या छोट्या टेस्ट घेणार नाही आहोत. आपल्या सगळ्या टेस्ट या तीन तासांच्या असतील. त्याच्यामध्ये जो सिलेबस असणार आहे तो आपण तोडून टाकणार आहोत, त्याचं सेगमेंट करणार आहोत की कमी सिलेबसवर टेस्ट घेणार आहोत, पण त्यासुद्धा सगळ्या अडीचशे मार्कांच्याच असतील. दीड तासाची टेस्ट, एक तासाची टेस्ट, दोन तासाची टेस्ट अशी कोणतीही टेस्ट आपण घेणार नाही आहोत. कारण जर आपल्याला मेन्सला तीन तासांचा पेपर लिहायचा असेल तर सिलेबस कमी असेल किंवा सिलेबस सगळा असेल, आपल्याला बसायचं तीनच तास आहे. त्यामुळं सगळ्या टेस्ट या तीन तासांच्या असतील.
आणखी एक महत्त्वाचा मुद्दा की आता बरेच लोक कट ऑफ विषयी विचारतायत. परवा जी काही तुमची अँसर की आली तर आपला पायंडा आणि आपली जी काही सगळी एक काय आपण म्हणूया रिवाज आहे की कट ऑफ विषयी भाष्य करण्याचं मी गेली अनेक वर्ष टाळत आलेलो आहे. प्रत्येक Prelims नंतर आपल्या टेलिग्राम चॅनलवर, माझ्या पर्सनल व्हॉट्सअपवर विद्यार्थ्यांचे मेसेज येत राहतात की सर मला इतके इतके मार्क्स आहेत, मी आता काय करू, मला इतके इतके मार्क्स आहेत, मला एकशे पंधरा आहेत, मला एकशे अठरा आहेत, मला एकशे एकवीस आहेत वगैरे वगैरे, मला एकशे पाच आहे, मग मी आता मेन्स करू की Prelims करू, मग काय काय करणार आहोत आपण? आपला प्रत्येकानं ज्याचा त्याचा निर्णय आपला कॉमन सेन्स लावून घ्यायचा आहे. माझा सजेशन असं असेल की साधारणतः तुम्हाला जर जे बरे मार्क्स असतील आणि तुम्हाला राज्यसेवेतूनच gazetted class one class two पुढे व्हायचं असेल तर तुम्ही आत्ता मुख्य परीक्षेचं रायटिंग सुरू करायला पाहिजे. ज्यांना एक ना एक दिवस गॅझेटेड ऑफिसर व्हायचं आहे M P S C मध्ये त्यांनी लेखन सुरू करायलाच पाहिजे. तुम्ही काही लगेच प्रिलिम सुरू करणार आहात का? तर नाही. पुढचे चार महिने आपण किमान लिहिलं पाहिजे आणि जरी आपण नापास झालो एक दोन महिन्यानंतरच्या रिझल्टमध्ये तरीही ते परिश्रम किंवा श्रम वाया जाणार नाहीयेत. त्यामुळं कुठलाही किंतु मनात न बाळगता मेन्सचं रायटिंग आणि मेन्सची तयारी आपण सुरू केली पाहिजे जर आपल्याला राज्यसेवा हेच आपलं टार्गेट असेल तर. बरेच विद्यार्थी असा प्रश्न विचारतात की माझं माझा जर होणारच नसेल तर मग मी कंबाईंड ग्रुप बी ची तयारी करतो किंवा मग कंबाईंड ग्रुप सी ची तयारी करतो. तर आता अशा प्रकारचे चॉईसेस जर तुम्ही स्वतःच्या पुढे ठेवणार असाल किंवा शिक्षकांच्या समोर ठेवणार असाल तर याचा निर्णय ज्याला त्यालाच घ्यावा लागणार आहे. नाही नाही मी जर इकडे कन्फर्म नापास होणार, कन्फर्म नापास होण्याचे मार्क किती आहेत हे आपल्या सगळ्यांनाच ठाऊक आहेत. अगदी तुम्हाला जर सत्तरच मार्क असतील, ऐंशीच मार्क असतील तर आपण सांगूच शकतो की नाही बाबा तुझं होणार नाहीये. पण जर तुम्ही ज्याला आपण म्हणतो की एखाद्या अशा त्या बफर झोनमध्ये असाल की काय एकशे अठरा आहेत, मग काय एकशे एकवीस आहेत, मग काय एकशे चौदा आहेत, मग एकशे बारा आहेत, तर त्या केसमध्ये तुम्हाला कोणी असं सांगू शकणार नाहीये की बाबा रे तू फेलच होणार आहे किंवा बाबा रे तू पासच होणार आहे. तो निर्णय आपला आपल्यालाच घ्यावा लागणार आहे. आणि आपण जर राज्यसेवेच्या Prelims चा चांगला अभ्यास केलेला असेल तर आपल्याला एकवीस डिसेंबरची जी Prelims आहे त्याचं सुद्धा रिझल्ट आणणं फारसं अवघड असणार नाही. अगदी आपण दहा डिसेंबरपर्यंत जरी राज्यसेवेचं लेखन केलं आणि सोबत आपण त्याचा कॉन्टेंट वाचत असलो तरी देखील पुढच्या सात आठ दिवसात परीक्षेच्या आधी आपण ती प्री जी आहे ती पास करू शकतो. लक्षात येतंय? सो पहिला मुद्दा की कट ऑफच्या बाबतीत जे काही आहे, जर तुम्ही काठावर असाल आणि त्या मार्कांच्या याच्यामध्ये असाल तर कुणाकडेही ते इन्शुअर करण्याच्या फंदात न पडता आपण लेखनाला सुरुवात केली पाहिजे. हा आपला पुढचा मुद्दा. आणि त्यानंतरचा मुद्दा की आता एक जसं आपण म्हणतो ना की लेखनाचा पॅटर्न आल्यानंतर मार्केटमध्ये लेखन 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 इतकं लोकांनी त्याला आता काय आपण म्हणूया एकाच वेळेला ग्लोरीफाय करायला त्याची सुरुवात केलेली आहे, एकाच वेळेला त्याची जणू काही खूप मोठा तो फोबिया आहे, खूप भीती आहे, असंही सगळं वातावरण जे आहे ते तयार झालेलं आहे. मला एक साधा प्रश्न तुम्हाला सगळ्यांना इथं विचारायचा आहे किंवा सांगायचाही आहे की लेखन किंवा रायटिंग ज्याला आपण म्हणतो हे काय आपल्यासाठी इतकं नवीन आहे का? आपण शाळेत गेलेलो नाही आहोत का? आपण कॉलेजला गेलेलो नाही आहोत का? आपण विद्यापीठामध्ये गेलेलो नाही आहोत का? आपण आपली जे काही डिग्री आहे किंवा अकरावी बारावीची परीक्षा आहे किंवा दहावीची परीक्षा आहे ही लिहूनच पास केलेली आहे ना? मग हे जणू काही काहीतरी परग्रहावरून पाठवलेलं टूल आहे. अशा पद्धतीची चर्चा आपण सगळेजण आणि मार्केट का करत आहोत? आता लिहायचं आहे, आता आपल्याला बदलावं लागेल. काय बदलावं लागेल? लेखन आपल्याला येत नाहीये का? मराठी किंवा इंग्रजी भाषेचं जे जे मीडियम आपण चूज केलेलं आहे त्याच्यामध्ये आपल्याला अजिबातच काही जमत नाहीये का? तर असं करता कामा नये. ही आपल्या डे टू डे लाईफ मधलीच एक कृती आहे. लेखनाचा बाऊ करता कामा नये. आता काय आम्ही करायचं नाही. आणि त्या भीतीमध्ये मग काय होतं ना, वेगवेगळ्या प्रकारचे चुकीचे निर्णय घेतले जातात. आपण त्याच्यामध्ये एक रिलक्टन्स मला जाणवतो आहे. मी थोडंसं आमची जी पद्धत आहे ती वेट अँड वॉचची आहे. भारंभार लगेच प्री झाली की संध्याकाळी की टाका, दुसऱ्या दिवशी आता काय करावे मग काय करावे, अशा प्रकारचे व्हिडिओज करणं हे आपलं कल्चर नाही आहे. रोज रोज येऊन यूट्यूबवरती तुम्हाला काहीतरी पुश द्यायचा हे काम DeccanIAS कधी केलेलं नाही, Subhash Academy सुद्धा करणार नाही. कॉन्टेंट डिलिव्हर करणं हेच आमचं काम आहे आणि हेच आमचं कल्चर आहे. त्यामुळे जे महत्त्वाचं आहे तेच बोलायला आम्ही येतो. माझी टीम पण कायम तेच करत राह होती आणि करत राहणार आहे. सो मला जो मुद्दा आत्ता गेल्या पाच सहा दिवसामध्ये दिसतो की एक जो UPSC चा कोर क्राऊड होता, जो UPSC एक UPSC करत होता, त्याला UPSC च्या त्या पॅटर्ननुसार अभ्यास करून MPSC Prelims मध्ये फारसं सक्सेस यावर्षी मिळताना दिसत नाहीये. नंबर एकचा मुद्दा. नंबर दोनचा मुद्दा, माझे अनेक विद्यार्थी जे आत्ता क्लास टू म्हणून सिलेक्ट झालेले आहेत, जे आत्ता ट्रेनिंगमध्ये आहेत किंवा जे आत्ताच्या रिझल्टमध्ये जनरल मेरिट लिस्टमध्ये अगदी क्लास वन लोक आहेत किंवा जे ग्रुप बी ग्रुप सीची तयारी करत आहेत, ह्या अनेकांचा स्कोअर आता चांगला येतोय. म्हणजे जो एक भीती जी तुम्हाला होती की UPSC कोर क्राऊडच आता इथून पुढे सक्सेसफुल होणार आहे, ती मला थोडीशी अंशतः जी आहे फारसं त्याच्यात दम नाही आहे असं वाटतं. दुसरं, जे लोक ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नमध्ये राहून चांगला अभ्यास करून आत्ता ज्यांनी Prelims मध्ये मार्क्स चांगले काढलेत त्यांची मेन्सची काहीच तयारी नाही आहे असं जाणवतंय. मग आता सगळा सावळा गोंधळ आता इथं झालेला दिसून येतोय. मग आता नेमकं कोण लोक स्पर्धेत आहे ह्याच्याविषयीच कन्फ्युजन क्रिएट झालेलं आहे. म्हणजे ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नची पूर्वी गेल्या सात आठ वर्षांपासून तयारी करणारे लोक जे आहेत ते ग्रुप बीची तयारी आत्ता करत होते, मध्ये ही Prelims आली, त्याच्यात त्यांचा स्कोअर चांगला आला, पण मेन्सची तयारी नाहीये.
UPSC चा कोर क्राऊड होता, पण त्याचं MPSC च्या Prelims चं लॉजिक नसल्यामुळे तो Prelims मध्ये फारसे मार्क्स मिळवलेले नाहीयेत. म्हणजे काय, मराठीमध्ये जी एक म्हण आहे आणि हे मी अत्यंत जबाबदारीने विधान करतोय, वासरात लंगडी गाय शहाणी आहे की नाही, वासरात लंगडी गाय शहाणी ही मराठीतली एक म्हण आहे, ज्याच्यामध्ये असं होतं की आता अनेक लोक इथं क्रॉल करत आहेत की बऱ्याच लोकांनी ऑप्शनल सुद्धा चला देऊ सोशोलॉजी टाकून, चला देऊ मराठी वाङ्मय टाकून, चला देऊ राज्यशास्त्र टाकून, असं करून दिलेलं आहे. आणि आता खरोखर मेन्स लिहायची वेळ बऱ्याच जणांवर आलेली आहे. लक्षात येते, कारण माझा जो मी हे निर्णय घेताना किंवा युट्यूबवर तुमच्यासमोर येताना विद्यार्थ्यांशी बोलून येत असतो, काहीतरी एम्पेरिकल एव्हिडन्सेस माझ्याकडे असतात तेव्हाच मी तो येत असतो. असं काहीतरी मोघम तुम्हाला बूस्ट करायला मी युट्यूबवर येत नाही. तर ते जे मला दिसतं आहे की आता अनेक लोकांना कन्फ्युजन आहे आणि त्याच्यात आता लेखन म्हणजे काहीतरी वेगळीच कृती आहे असा सगळा फोबिया तो तयार झालेला आहे. त्यामुळं मी जे मगाशी म्हणालो की वासरात लंगडी गाय शहाणी, तर याचा अर्थ असा की आता मला येणाऱ्या मुख्य परीक्षेमध्ये कोण सक्सेसफुल होताना दिसतंय, तर जे लोक आता शांतपणे इथून पुढचे चार महिने पाच महिने जो काही कालावधी मिळेल, शंभर सव्वाशे दीडशे काय जे दिवस असतील ते, त्या सगळ्या कालावधीमध्ये शांतपणे G S one two three four निबंध आणि त्यांचा ऑप्शनल विषय आणि मराठी इंग्रजीचा जो कंपल्सरी पेपर आहे तो, ह्याचं व्यवस्थित मेडिओकर पद्धतीचं लेखन करतील ते लोक यशस्वी होताना दिसतील असं माझं स्वतःचं मत आहे. म्हणजे शंभर टक्के पेपर अटेम्प्ट करण्याची क्वालिटी ज्याच्यात असेल तो विद्यार्थी यशस्वी होईल, ज्याचं अक्षर वाचनीय असेल तो विद्यार्थी यशस्वी होईल, ज्याला प्रश्न काय विचारलाय हे बेसिक कॉमन सेन्सने कळू शकेल आणि त्या प्रश्नाला धरून जो उत्तर लिहिण्याचा प्रयत्न त्या शब्दमर्यादेला पाळून जो विद्यार्थी प्रयत्न करेल तो विद्यार्थी यशस्वी होईल. म्हणजे एक्स्ट्रा ऑर्डिनरी अभ्यासाची कुठलीही गरज सध्याच्या अटेम्प्टला मला तरी दिसत नाही, कारण बरेचसे लोक गोंधळलेले आहेत आणि स्पर्धा ही ऑब्जेक्टिव्ह करणाऱ्या लोकांमध्येच बहुतांशी आता दिसते आहे, ज्यांच्या त्या सर्कलमध्येच खूप मोठा गोंधळ आहे. लक्षात येतंय? सो तुम्ही अजिबात भांबावून जाऊ नका. जर तुमचे मार्क्स चांगले असतील किंवा तुम्ही काठावर असाल तर तुम्ही लिहायला सुरुवात केली पाहिजे. लेखनाचा फार मोठा बाऊ करता कामा नये. हा झाला आणखी एक मुद्दा. दुसरा महत्त्वाचा मुद्दा माहिती. दुसरा महत्त्वाचा मुद्दा माहितीचा आहे. अनेक लोकांना असं वाटतं की आता काय करायचंय म्हणजे, आणि आता बा-, तुम्ही युट्यूबचं सगळं मार्केट बघितलं तर तिथं रोज भांबावणारं काहीतरी चाललंय की बाबा हा प्रश्न आहे, ही माहिती आहे. माहिती हा मुद्दाच राहिलेला नाहीये. चॅट जीपीटी आलंय, तुमचं काय इतर सगळे ए आय जे टूल्स आलेत, तुम्ही प्रश्न चॅट जीपीटीला दिला की तो दीडशे शब्दात उत्तर देतो, अडीचशे शब्दात उत्तर देतो. सो इन्फॉर्मेशन हा आता मुद्दाच राहिलेला नाहीये. म्हणजे एखाद्या प्रश्नाचं उत्तर फॅकल्टीने येऊन बोर्डवर एक्सप्लेन करणं हे युजलेस झालेलं आहे.
ते कोणीही करू शकतं. म्हणजे वीस प्रश्न तुम्ही चॅट जीपीटीला दिले तर तो त्याचं लगेच आन्सर शीटच बनवून देऊ शकतो. ते बोर्डवर घेऊन मी तुम्हाला दाखवण्यात काहीही नवीन राहिलेलं नाहीये. प्रश्न जो आहे तो आता तुमच्याकडून ती माहिती रिप्रोड्यूस करून घेण्याचा आहे. आमच्या टेस्ट सिरीजमध्ये माझा प्रयत्न तो असणार आहे की इथं समोर बसवून वन टू वन तू काय निबंध लिहितोय, तुझे काय रायटिंग स्किल्स आहे, काय आवश्यक आहे, तुझं इंग्लिश असेल तर तुझे स्पेलिंग मिस्टेक होतीये का, तुला वाक्यरचना जमतेय का, मराठी असेल तर तुझी खाडाखोड होतीये का, तुला लिहायला जमतंय का, ह्या सगळ्या गोष्टींची जी काही आहे ना रिअल टाइम असेसमेंट, ते महत्त्वाचं आहे. त्यामुळे डेटाच्या अगेन्स्ट आपलं युद्धच नाही आहे. डेटा अमर्याद आहे, रादर खूप जास्त डेटा आहे, डेटा आपल्याला मर्यादित करायचा आहे. लक्षात येतंय? सो अनेक वेगवेगळ्या मुद्द्यांना स्पर्श करणारं मी बोलतो आहे, याच्यातून कॉमन सेन्सनं तुमच्या जे लक्षात येतंय ते तुम्ही घेतलं पाहिजे. सो नंबर एकचा मुद्दा, जो मीडिओकर पद्धतीने पुढच्या तीन चार महिन्यांमध्ये सराव करेल तो यशस्वी होईल. ज्याला gazetted class one class two व्हायचं आहे त्यानं राज्यसेवेचीच तयारी केली पाहिजे, कारण स्पर्धा मला जी दिसतीये ती सगळेच लोक रांगतायत, त्याच्यातले जे लोक थोडेसे वेगानं रांगतील ते या स्पर्धेमध्ये पुढे जातील. सव्वीस नंतरच्या अटेम्प्टला काय होईल, एक कल्चर सेट होईल, त्याच्यानंतर स्पर्धा जी आहे ती सुरळीत होऊ लागेल, तेव्हा आपण पुढचं पुढे बघूया. पण आत्ता लेखनाला घाबरता कामा नये. आणि लेखन ही रोजच्या जगण्यातली गोष्ट आहे, ती काही अशी मंगळावरून आलेली नाही. त्याच्यामुळं कितीही यूट्यूबवर असं झालं की लेखन आलंय आता, आता हे करावं लागेल, आता ते करावं लागेल, आता नुसतंच लिहावं लागेल, नाही. मराठीत आणखी एक म्हण आहे बघा, आडात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार, आडात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार. नुसतंच तू जर बाबा दिवसातले दहा तास अभ्यास करत असेल तर सात तास रायटिंग कर. अरे कुठून रायटिंग करू मी, मला जर येतच नसेल. फ्रेंच राज्यक्रांतीचा प्रश्न आहे, G S one world history, मला फ्रेंच राज्यक्रांती बघायला तर पाहिजे, चॅट जीपीटीवर का होईना काय झालंय फ्रेंच राज्यक्रांतीमध्ये तर लिहिता येईल. इंडस्ट्रियल रिव्होल्युशन म्हणजे नेमकं काय ते मला बघायला पाहिजे. आर्ट अँड कल्चरमध्ये मला बघायला पाहिजे की महाराष्ट्रामध्ये मग काय कोरीव काम झालेलं आहे, काय मग अजिंठा काय आहे, वेरूळ काय आहे. लक्षात येत आहे? हे मला काहीतरी माहीत असल्याशिवाय मी लिहिणार काय? नुसतंच लिहा, नुसतंच का लिहा? त्यामुळं आपल्याला भारंभार पेपर्स खूप लिहूनही उपयोग नाहीये. आम्ही जे पेपरची संख्या मर्यादित ठेवली आणि दोन दोन पेपरमध्ये जो गॅप दिलाय, जेणेकरून तो मधल्या काळात पंधरा पंधरा दिवसाच्या काळामध्ये सिलेबस तुम्हाला समजून घेता यावा, त्याच्यावर काहीतरी संवाद व्हावा, याचं कारणच ते आहे. रोज काहीतरी पंचवीस प्रश्न लिहिले म्हणजे आपण याच्यामध्ये हे होत नाही. ऑब्जेक्टिव्हचा पॅटर्नच वेगळा होता, तिथे पाच हजार प्रश्न सोडवा, दहा हजार प्रश्न सोडवा असं आपण करत होतो. इथं काय आहे की तुम्हाला येतंय काय आणि त्याबरोबर तुमची लेखन कौशल्य काय हे सिमल्टेनियसली आपल्याला बघायचं आहे. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, लेखन लेखन करण्याच्या नादात खूप लोक आता फक्त तांत्रिक बोलायला लागलेले आहेत की बाबा हा इंट्रो असावा, ही बॉडी असावी, ही कन्क्लुजन असावं आणि हे वे फॉरवर्ड असावं.
हो, पण वे फॉरवर्ड द्यायला, बॉडी तयार करायला, इंट्रोडक्शन द्यायला, किंवा खूप लोक अशा डायग्राम काढायच्या, तसा फ्लो चार्ट काढायचा म्हणजे मार्क मिळतील, नाही, असं होत नाही. आशय पहिल्यांदा तुमच्याकडे असावा लागतो. तुमच्याकडे अगोदर कॉन्टेंट पाहिजे आणि मग तो आशय जो आहे तो तुमची अभिव्यक्ती साकार करत असतो. कॉन्टेंट जो आहे तो तुमच्या एक्सप्रेशनला जे काही आहे सजवत असतो किंवा कॉन्टेंट हा तुमच्या एक्सप्रेस एक्सप्रेशनला ड्राईव्ह करत असतो. उत्तरामध्ये काय सांगायचं आहे त्याच्यानुसार उत्तराचा ढाचा किंवा साचा तयार होतो. प्रत्येक ठिकाणी हे UPSC मध्ये पण नष्ट होतंय. UPSC मध्ये आउटडेटेड झालेले टूल्स आता लोक MPSC मध्ये खपवण्याचा प्रयत्न करतायत. ते करू नका, ते करू नका की डायग्राम काढायच्यात, इंट्रोडक्शन द्यायचंय, बॉडी. अरे बाबा, जो प्रश्न विचारलाय अठराशे सत्तावन्नच्या बंडाची कारणे द्या, असा जर प्लेन प्रश्न आला तुम्हाला तर तुम्ही काय करणार आहात त्याच्यामध्ये? डिस्कस करा. असं आलं तर तुम्ही काय बळे बळ काहीतरी त्याच्यात कोंबायचं, असं होत नाही. कॉन्टेंट जो आहे तो एक्सप्रेशन कसं असणार आहे हे ठरवत असतो. त्यामुळं तो रिअल टाइम एक्सरसाइज आहे, त्याचं कुठलीही चावी नाहीये. आपल्याला पुढच्या चार महिन्यांमध्ये सिमल्टेनियसली कॉन्टेंट वाचायचा आहे आणि प्रश्नांच्या स्वरूपात तो डिलिव्हर करायचा आहे आणि त्याच्यानुसार आपलं काय चुकतंय काय नाही हे समजावून घ्यायचं आहे आणि ते करण्यासाठीच आपल्याला टेस्ट सिरीजमध्ये भेटायचं आहे. रोज काहीतरी दहा प्रश्न लिहा, रोज काहीतरी पंचवीस प्रश्न लिहा, हे मला आपल्याकडे मी सुरू करणार नाहीये. हा, रोज एक प्रश्न तुम्ही लिहा टेस्ट सिरीजच्या दरम्यान, आपण त्याच्यावरती बोलूया. मी इथेच असणार आहे रोज आता पुढचे चार पाच महिने आपल्या या ऑफिसमध्ये नारायणपेठेतल्या. पण तुम्ही जे काही असं म्हणाल की आम्ही आता रोज पंधरा प्रश्न लिहितो, वीस प्रश्न लिहितो, माझ्या वैयक्तिक मतानुसार एवढा कॉन्टेंटच तुमच्याकडे नाहीये, तर तुम्ही काय लिहिणार आहे एवढे? भारंभार टेस्ट देणार तर मग लिहिणार, अभ्यास कधी करणार? आडात नाही तर पोहऱ्यात आणणार कुठून? कुठून जीएसटी मध्ये तुम्हाला पीडीएसचा काही प्रश्न लिहायचा, कसा लिहिणार आहात तुम्ही? जीएस डिझास्टर मॅनेजमेंट लिहायचं तर डिझास्टर मॅनेजमेंट वाचावं लागेल की नाही? प्रश्न एक्सप्लेन करणं खूप सोपं आहे नवीन पॅटर्न मध्ये, मास्तरकी करणं खूप सोपं आहे. आता चॅट जीपीटीला विचारायचं, सांग बाबा याच्यावरची माहिती, त्याचं काय आहे, डीटीपी ऑपरेटरला आमच्या द्यायचं, पीपीटी तयार करून घ्यायची आणि इथे रेगा ओढायच्या. It is not difficult job. Difficult job हा आहे की वन टू वन DISCUSSION. विद्यार्थी माझ्या समोर येतोय, तो मला त्याचा पेपर दाखवतोय आणि मी त्याला बोट ठेवून हे दाखवतोय, बाबा इथं चुकतंय, इथं का हा डेटा नाही आला. तो मला म्हणेल की काय तू वाचलं होतं, काय नव्हतं वाचलं. मी त्याला विचारेल की काय तू केलं होतंस. ह्या वन टू वन DISCUSSION चा हा सगळा खेळ आहे. ऑब्जेक्टिव्हच्या ज्या जुन्या चुकीच्या घातक सवयी आहेत ना, त्या इथं उपयोगाला येणार नाहीयेत.
इथं खऱ्या अर्थानं आता क्लासरूम टीचिंग, इथं खऱ्या अर्थानं आता फिजिकल टीचिंग, इथं खऱ्या अर्थानं आता विद्यार्थ्यांनी शिक्षकाच्या अधिक जवळ जाणं गरजेचं आहे. की इथं मला माझ्या वर्गामध्ये मुलगा किंवा मुलगी बसलेली पाहिजे, माझ्यासमोर तीन तास तिने पेपर लिहिला पाहिजे. प्रत्येक टेस्टच्या दिवशी आपल्या केसमध्ये आपण त्या प्रकारचं जे काही सगळं कल्चर आहे ते इथे आणणार आहोत. DeccanIAS was the एका अर्थानं pioneer of test series in M P S C. तेच काम आम्ही आत्ता Subhash Academy च्या माध्यमातून करत आहोत, करणार आहोत. आणि मला त्या कल्चरला परत इथे इन्कल्केट करण्याची थोडीशी माझी इच्छा आहे की सगळं त्या ऑनलाईनच्या ह्याच्यामध्ये न जाता इथं येऊन तुम्ही लिहा. आपली टेस्ट सिरीज ऑनलाईन पण आहे, ऑफलाईन पण आहे, पण इथं बसल्यानंतर तीन तास मी इथे थांबल्यानंतर की जेव्हा तुम्ही पेपर घेऊन माझ्यासमोर याल, मला बघायचं आहे की तीन तास काय होतं तुमचं, बोटं दुखतायत, पोटात कळ येतेय, सकाळी नाश्ता काय करून आलाय, काय पाणी पिलोय, पोहे खाल्ल्याने झोप येतेय का, मग मध्ये चहाची तलफ येतेय का, काय होतंय तुमच्यासोबत, हे सगळं बघायचंय. आणि तो समोर आलेला पेपर बघायचा आहे, तो असेस करायचा आहे आणि मग आपण त्याच्यामध्ये हळूहळू प्रगती करत जाणार आहोत आणि सिमल्टेनियसली कॉन्टेंट आपल्याला डेव्हलप करायचा आहे. त्यामुळं फक्त लेखन म्हणजे मेन्स नाही, फक्त वाचन म्हणजे मेन्स नाही. सत्तर टक्के लेखन करा आणि तीस टक्के वाचन करा. कधी? जेव्हा वाचन सफिशियंटली झालंय तेव्हा. अदरवाईज तुम्हाला ऐंशी टक्के वाचन करावं लागेल, वीस टक्के लेखन करावं लागेल. हे काहीतरी जे आडाखे आहे ना, माझा गेल्या दहा अकरा वर्षांमध्ये कायम आडाख्यांना काहीतरी ट्रिप्स टिप्स आणि ट्रिक्सला सतत विरोध राहिलेला आहे. आणि हे मला जे आहे ना ते नेहमी आवडत नाही की तुम्ही कोणाला तरी मसिया करता, म्हणजे Swapnil Shelke ला सुद्धा मसिया करता कामा नये. तुमच्या कॉमन सेन्सचा फिल्टर लावून तुम्ही परीक्षांकडे बघितलं पाहिजे. हे काही नवीन आलेलं नाहीये, लेखन नावाची गोष्ट नवीन आलेली नाहीये, ती तुमच्यात आहे, तुम्हाला फक्त ते मांडायचंय. आणि आणखी एक महत्वाची सूचना, अनेक माझे क्लास टू झालेले विद्यार्थी आहेत ज्यांना डी सी नाही मिळालंय किंवा आता डी सी व्हायचंय किंवा काय पुढच्या याच्यामध्ये सव्वीस साली व्हायचंय, ते माझ्याकडे लिहित आहेत. त्यांना मला एकच सांगायचं आहे, तुमचा ओल्ड पॅटर्नमध्ये जी एस वनमध्ये इतिहास, भूगोल, कृषी, त्याच्यानंतर टूमध्ये तुमचं पॉलिटी, कायदे, थ्रीमध्ये H R H R D, schemes, फोरमध्ये तुमचं इकॉनॉमी, सायन्स टेक, मराठी इंग्लिशचं व्याकरण, अनेक गोष्टी तुमच्या आतच आहेत. कंबाईन करत असाल तर अनेक गोष्टी तुमच्या आतच आहेत. तुम्ही फक्त आता तुमच्या लेखणीला धार चढवायची आहे आणि त्याच्यासाठी वेगवेगळं वाचन जे आहे ना ते सुरू करायचं आहे. लक्षात येतंय? सो इथं मला एवढंच सांगायचंय की लेखनाला घाबरू नका. पहिला वीस तारखेचा एसेचा जो आपला पेपर आहे तो फ्री आहे, ओपन सेशन आहे. असेसमेंट हे फक्त जर ऍडमिशन घेतलं तरच होईल, पण एसेचा पेपर द्यायला आपली क्लासरूम उघडी आहे. तुम्ही प्रायर रजिस्ट्रेशन करा, पहिल्या पेपरला तुम्ही मोफत येऊन बसू शकता. तीन तास इथं आपण तो पेपर घेणार आहोत. त्या दिवशी मी इथे असणार आहे आणि एसेवरती माझं त्यावेळेला एक ओपन सेशन होणार आहे. बरेच लोक एसेला कुठलं पुस्तक वाचू, एथिला एथिक्सला पुस्त-, कुठलं पुस्तक वाचू, जी एस वनला सोर्सेस सांगा, जी एस टूला सोर्सेस सांगा. आणि आपल्याकडे महाराष्ट्रात एक अशी परंपरा आहे, काही परीक्षा निघाली की लगेच पुस्तकं छापायची.
रायटिंगमध्ये असं होत नाही, ते ऑब्जेक्टिव्हमध्ये होतं. या पुस्तकातनं सगळं आलं, त्या पुस्तकातनं लेख तुम्ही गुगलवरून पण नोट्स काढू शकता. सिलेबसचा टॉपिक गुगलला टाकायचा, अनेक सोर्सेसपैकी जे बरं वाटेल ते काढायचं, त्याच्या हाताने नोट्स करायच्या आणि आपला अभ्यास करायचा. असं पण होऊ शकतं. असंच करा मी असं म्हणत नाहीये, पण बेसिक पुस्तकं एन सी आर टी असतील, स्टेट बोर्ड असतील, जी लक्ष्मीकांत, बिपिन चंद्र किंवा इतर पुस्तकं असतील, लेक्सिकॉनचं असेल, हे वाचूनही तुम्ही परीक्षा क्रॅक करू शकता. इथं अनालिटिकल स्किल्स इम्पॉर्टंट आहेत. जे काही तुम्ही वाचता त्याची तुमची शिक्षकांबरोबर बरोबर चर्चा होणं अपेक्षित आहे, त्याचा खल होणं अपेक्षित आहे. याच्यातून तुमचे रायटिंगचे स्किल जे आहेत ते डेव्हलप होतील. लक्षात येत आहे? मी खूप मुद्दे जे आहेत ते हॉरिझॉन्टली आत्ता बोललोय, कारण त्याची गरज मला आत्ता वाटलेली आहे. सो वीस तारखेला आपण एसेच्या पेपरसाठी Subhash Academy च्या क्लासरूमला भेटणार आहोत. ओपन सेशन आहे, सगळ्यांना तो लिहायला इथे मिळणार आहे. असेसमेंट मात्र त्यांचंच होईल जे परि-, आपल्या टेस्ट सिरीजला प्रवेश घेतील. आणि त्या संदर्भात आणखी या संदर्भात सोर्सेस बाबत आपण इतरही गो-, गोष्टी आता आपण एक सिरीजच याच्यावरती सुरू करूया. आणि त्याचबरोबर G S one two four मधले काही महत्त्वाचे टॉपिक सुद्धा यूट्यूबवर येऊन मी डिस्कस करत राहील. लक्षात येतंय? वीस तारखेला भेटूया. धन्यवाद.